कोजागिरी पौर्णिमेला दूध आटवून लक्ष्मीदेवीला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडल्यानंतर ते दूध प्राशन केले जाते, अशी परंपरा आहे. त्यामुळे कोजागिरीला दुधाची मागणी दुप्पट असते. यंदा कोजागिरीच्या पूर्वसंध्येपासूनच दूध दराने उसळी घेतल्याचं पाहायला मिळालं. मागणी वाढल्याने सर्वसाधारणपणे दूध दरात दहा ते वीस रुपयांनी वाढ झाली आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त यंदा दूध दराने शंभरी गाठली आहे. कोजागिरीला दुधाची मागणी दुप्पट होत असल्याने पूर्वसंध्येलाच दूध दराने उसळी घेतली. मागणी वाढल्याने सर्वसाधारणपणे दूध दरात दहा ते वीस रुपयांची वाढ झाली आहे. ऐनवेळी दुधासाठी धावाधाव होऊ नये म्हणून अनेकांनी दुधाचे आगाऊ बुकिंगही करून ठेवले आहे. दूध खरेदीसाठी ग्राहकांचा प्रतिसाद नेमका कसा आहे, याबाबत दूध विक्रेत्यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
आज दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त म्हशीच्या दुधाचे भाव आहेत एकशे दहा रुपये प्रति लिटर आणि गाईच्या दुधाचे भाव आहेत साठ रुपये प्रति लिटर. वर्षाभरातून एकदाच हा सण येत असणार आहे आणि त्या दुधाला त्या दिवशी महत्त्व असते, त्यामुळे दुधाचे भाव वाढले असून त्यात अ, उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आहे. आपण बघू शकता की लोक थांबून दूध घेणार आहे आणि त्यांना ते मान्य आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.